नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उद्यापासून घटस्थापना होत आहे. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप सारे शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आई भगवती आणि कुलदेवी लवकरात लवकर पूर्ण करो ही तिच्या चरणी प्रार्थना. बघा, आज मी तुम्हाला कोणताही सेवा किंवा कोणतीही सेवा उपाय सांगणार नाही, तर मी आज तुम्हाला भगरीच्या पिठाविषयी माहिती देणार आहे. बघा, आम्ही गेली 10 ते 12 वर्ष झालं आम्ही भगरपीठ घरी दळतो. घरगुती पद्धतीने, म्हणजे घरी आणून व्यवस्थित दळून स्वच्छ नीट करून आम्ही ती दळत असतो. तर बघा, काल एका ताईंला पुण्याला आम्ही पीठ पाठवलेलं आहे. खूप छान त्यांनी सांगितलं की त्यांनी पीठ पोचल्यानंतरनं त्यांनी लगेच भाकरी करून बघितली तर खूप छान भाकरी होत आहे असं त्यांनी आम्हाला कळवलं. पण आम्ही कितीतरी वर्ष झालं आम्ही ही सेवा करत आहोत, म्हणजे घरी दळत आहोत आणि ते पीठ विकत आहोत. बघा, आता मध्यंतरी बघा विकतचं पीठ घेतल्यानंतरनं काही लोकांना त्या पिठाच्या भाकरीमुळे जुलाब आणि उलट्या झाल्या होत्या. तेव्हापासून आमच्या पिठाला जास्त मागणी आहे. पीठ भाकरी करताना हे चिरत नाही किंवा अशी भाकरी फाटत नाही, एकदम छान टम अशी फुगत राहते. आणि सकाळी केलेली भाकरी जरी तुम्ही व्यवस्थित घडी घालून पॅक करून ठेवली तर संध्याकाळपर्यंत ती भाकरी एकदम मऊ लुसलुशीत राहते. त्याचबरोबर आम्ही उपवासाचे पदार्थसुद्धा बाहेर पाठवत असतो. तर बघा, तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही अवश्य संपर्क साधा आणि एकदा घेऊन बघा, खूप छान अशी भाकरी होत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.